श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या
1737व्या भागाचं मी पठण करीत आहे.
आज पौष कृष्ण द्वादशी, रविवार, दिनांक 26 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, श्री अहिल्यानगर, मुंबई, बैठक क्रमांक 166, दिनांक 6/11/1993. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. कालच्या भागात प्रश्न विचारला गेला होता, सध्या घरोघरी शांतता का नाही? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ब्राह्मण कुटुंबात घडलेली गोष्ट आहे. घरामध्ये संस्कार नसल्यामुळे मुलाचे व आईवडिलांचे कसे खटके उडतात ह्याचे उदाहरण देतो. वडिलांनी नोकरी करून व आईने व्यवस्थित संगोपन करून मुलांना मोठे केले. शाळा कॉलेजचे शिक्षण दिले. शिक्षणानंतर वडिलांनी ओळखीने मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरीवर लावले. नंतर त्याचे लग्न करून दिले. लग्नाच्या अगोदरपासून मुलगा घरात खर्चाचे पैसे देत होता, नंतरही देऊ लागला.
परंतु वाढत्या महागाईमुळे पैसे पुरत नव्हते, म्हणून आई जास्त पैसे मागू लागली.
वडील नोकरीवरून निवृत्त झाल्यामुळे घरात त्यांच्याकडून आवक कमी झाली. त्यामुळे घरात कुरकुर सुरू झाली. मुलाने आईला सांगितले की खर्च थोडा कमी करा. आईने हे फार दिवस सहन केले, परंतु जास्त दिवस सहन करू शकली नाही. एके दिवशी रागाच्या भरात स्वतःच्या मोठ्या मुलाला घराबाहेर काढले. शक्यतो आई मुलावर रागवत नाही आणि त्यातल्या त्यात मोठ्या मुलावर रागवत नाहीच. जर वडील मोठ्या मुलाला रागवले तर आई मध्यस्थी करते व मुलाला सांभाळून घेते, परंतु ह्या रागावल्या हे मोठे आश्चर्य आहे. पूर्वी घरामध्ये मुलाची व आईवडिलांची कुरकुर असे, परंतु ती भांडणे इतकी विकोपाला जात नसत. परंतु आता घरात संस्कार न राहिल्यामुळे हे प्रमाण वाढले आहे. तुम्हाला कल्पना आहेच की दैव माणसाला फार छळते. दैवाचा स्वभाव नाकारता येत नाही. सामान्य मनुष्य त्यावर मात करू शकत नाही, परंतु हे चरण असे आहेत दैवावर मात करता येते.
की त्यामुळे
म्हणून तुम्ही हे चरण सोडू नका. तुमच्या घरातही आनंदी वातावरण निर्माण होईल.
पुढील प्रश्न आहे, घराबाहेरचे खाणे का टाळावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की शरीरामध्ये जो दोष निर्माण होतो तो जास्त करून खाण्याच्या पदार्थांपासून होतो. रस्त्यावर किती प्रकारची घाण पडलेली असते हे तुम्हाला वेगळे सांगायला नको. दुसरे म्हणजे वाऱ्यामुळे रस्त्यावरची धूळ उडते, ही त्या पदार्थावर बसते. याशिवाय माशाही तिथे घोंगावत असतात, त्यावेळी हे पदार्थ दूषित होतात. सध्या महागाईमुळे चांगले शुद्ध तेल वापरणे या वस्तू विकणाऱ्यांना परवडत नाही, म्हणून कशाचेही कोणतेही हलके तेल तळण्यासाठी वापरले जाते. नफा जास्त कमवण्याच्या हेतूमुळे चांगले भारी पदार्थ वापरणे त्यांना शक्य होत नाही, म्हणून हलक्या कमी किमतीचे भेसळीचे पीठ व इतर पदार्थ वापरतात. त्यामुळे अन्न पचन होत नाही व शरीर स्वास्थ्य बिघडते. काही लोकांना शिळेच अन्न आवडते, ताजे अन्न आवडतच नाही. काही लोकांना चमचमीत जेवण आवडते, ह्या लोकांना जास्त त्रास होतो. पुष्कळ लोकांना हॉटेलची मिसळ फार आवडते. ह्यामध्ये कोणते पदार्थ असतात ह्याची कोणी चौकशी केली का? आदल्या दिवशी विक्री न झालेले सर्व पदार्थ एकत्र करून त्याला असणाऱ्या लसणाची कडक फोडणी देऊन जास्त तिखट व तेलकट बनवतात. त्यामध्ये वरून काही पदार्थ ताजे टाकून कांद्याचा भरपूर वापर करतात व पदार्थ चमचमीत बनवतात. हॉटेलमध्ये साफसफाईकडे जास्त लक्ष दिले जात नाही. मिसळीमध्ये बारीक बारीक खडे असतात, हे शरीरात जातात, हे पुढे त्रासदायक ठरतात व पोटाचे विकार जडतात. काही ड्रायव्हर दर्शनाला आले, त्यांनी विचारले की त्यांच्या व्यवसायामुळे त्यांना सतत गावोगाव हिंडावे लागते, बाहेरचे जेवण घ्यावे लागते, त्यांनी काय करावे? घरचे अन्न सोबत ठेवा व शक्यतो बाहेरचे अन्न टाळा. शरीरामध्ये बाहेरून अन्नाद्वारे दोष येतात व नंतर हे दोष काढणे अवघड होते, म्हणून काळजी घेणे आवश्यक आहे.
पावभाजी, पाणीपुरीवाले, कोणतेही उघडे पदार्थ विक्रेते रस्त्यावर कुठे उभे राहतात हे कधी तपासून पाहिले का?
कोणताही बाजारचा दुकानदार त्याच्या दुकानासमोर गाडी उभे करू देणार नाही, जेथून कोणीच हाकलणार नाही. म्हणजे वाहणाऱ्या गटाराच्या फरशीवर किंवा गटारीच्या बाजूलाच ह्या लोकांना उभे राहायला जागा मिळते. भेसळीचे अन्न, मिसळ शरीर सहन करू शकत नाही, त्याचीही सहन करण्याची मर्यादा आहे. सहन झाले नाही की शरीर दुखण्याचे सुरुवात होते. पोट दुखण्यापासून सुरू होऊन शेवटी हातपाय व नंतर सर्व अंग दुखायला लागते. जर तुम्हाला परमार्थात प्रगती करायची असेल तर अन्नाचे हे सर्व दोष टाळणे अतिशय आवश्यक आहे. याशिवाय अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत.
पुढील प्रश्न आहे, जर मनात संशय राहिला तर साधकाचे कसे नुकसान होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की साधकांनी व भक्तांनी कोणीही देवाविषयी व गुरुविषयी कधीही मनात संशय घेऊ नये. जर मनात काही शंका असेल तर त्याचे ताबडतोब निवारण करून घ्यावे, परंतु संशयाला मनात थारा देऊ नये. भक्ताच्या मनात जोपर्यंत संशय आहे तोपर्यंत त्याची श्रद्धा दृढ होत नाही, पात्रता वाढत नाही. गुरुचे श्रेष्ठत्व जसजसे वाढत जाते व सुवर्णकाळ जवळ येतो तसतसे अपात्र व दृढनिष्ठा नसलेली माणसे आपोआप दूर केली जातात. भक्तांची निष्ठा कशी आहे हे अनेक वेळा अनेक रीतीने तपासावे लागते. त्याशिवाय गुरु त्यावर कृपा करीत नाही. ज्यांची निष्ठा आहे त्यात वाढ करावी लागते. आंब्याच्या झाडावरून फळ काढून ते पिकवण्यासाठी काही दिवस ठेवावे लागते. निष्ठा व श्रद्धा कायम ठेवण्यासाठी भक्तांना फार प्रयत्न करावे लागतात. तुमचे वागणे व आचरण असे असावे की तुमच्याविषयी गुरुच्या मनात संशय निर्माण होणार नाही. जर तुमच्याविषयी आमच्या मनात संशय निर्माण झाला तर तुमच्या आयुष्याचे फार मोठे नुकसान होईल. आतापर्यंत केलेली सेवा वाया जाते. ज्यांनी आमच्यावर पूर्ण निष्ठा ठेवली आहे त्याचे आम्ही प्रपंच चालवतो. गीतेमध्ये भगवंतांनी जाहीर आश्वासन दिले आहे की जो जसा मला भजतो तसा मी त्याला देतो, त्याप्रमाणेच मी वागतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता आजच्या या भागाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.